श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि श्रावण महिन्याच्या सुरुवातीचा आदला दिवस तो म्हणजे अमावस्या. याच अमावस्याला दीप अमावस्या, गतहारी अमावस्या असं म्हटलं जातं. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जे काही जुने पुराणे दिवे, पणत्या, समया, तांब्याच्या असो, पितळाच्या असो किंवा मग त्या चांदीच्या असो, त्या आज डब्यातून काढून त्यांना स्वच्छ करून पुसून त्यांचं आज सायंकाळी सहाच्या सहाच्या दरम्यान त्यांचं पूजन करावे. तर या पूजनामध्ये त्यांना धूप, दीप, हळद, कुंकू, अक्षदा वाहून त्या सर्व दिव्यांना कणकेच्या पाच दिव्यांनी औक्षण करावं, म्हणजेच ओवाळावं. आणि त्यानंतर आपल्या घरातील जे काही लहान मुलं असतील तर त्यांनाही आजच्या दिवशी त्या लहान बालकांचं औक्षण करावं. आजच्या दिवशी घरात जी काय म्हणजे आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, भूतबाधा, करणीबाधा असं काही जाणवत असेल तर आजच्या दिवशी आपल्या उजव्या हातावर पिवळ्या मोहरी घेऊन साधारण आपल्याला शक्य होईल तर अकरा वेळेस कालभैरवाष्टक म्हणून आपण ज्या मोहरी हातात पकडून ठेवलेल्या आहेत त्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात थोड्या थोड्या फेकायच्या. जर तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टक नसेल जमत तर एक वेळेस म्हटलं तरीही चालतं, परंतु ही सेवा खूप प्रभावी आहे. तर ज्यांना कुणाला शक्य होईल त्यांनी नक्की करावे. यामुळे आपल्या घराचंही संरक्षण होतं आणि आपल्या मुलाबाळांचं, आपल्या फॅमिलीचंही संरक्षण होतं. तसंच आपल्या घराची नजर दोष काढायचा असेल तर आजच्या दिवशी अमावस्येला जे काही चु जुने कोवळे घराला बांधलेले असतील तर ते काढून नवीन कोहळा घराला बांधू शकता. आणि घराचा नजर काढायची असेल तर आजच्या दिवशी एक नारळ घेऊन त्यावरती बाकीचे सगळे त्याचे शेंड्या काढून थोडीशी शेंडी ठेवून त्याच्यावरती त्या नारळावरती कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढावे आणि डोक्यापासून म्हणजे वरून तर खालीपर्यंत जमिनीला टच न होता, स्पर्श न होता सात वेळेस तो उतारून बाहेर कचऱ्याच्या डब्यात किंवा पाण्यामध्ये त्याचा विसर्जन करावं. परंतु हा जेव्हा आपण तोडगा करतो तेव्हा कुणाशीही बोलायचं नाही. जमिनीला त्या नारळाचा स्पर्श होता कामा नये किंवा घरालाही त्या नारळाचा स्पर्श होता कामा नये.
ज्या वेळेस आपण हा उतारा करू त्या अगोदर आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी ठेवावं, म्हणजे आपण जेव्हा उतारा करून आल्याच्या नंतर तो उतारा टाकून आल्याच्या नंतर ब घराच्या बाहेरच हातपाय धुवावे आणि मग नंतरच घरामध्ये यावे. हा उतारा केल्याच्या नंतर आपण जेव्हा उतारा टाकून येतो त्यानंतर मागे वळून बघायचं नाही किंवा कुणाशीही बोलायचं नाही. सरळ आपल्या घरासमोर यायचं, हातपाय धुवायचे आणि त्यानंतर आपण घरात हा प्रवेश करायचा. हा हा उपाय खूप प्रभावी आहे. आपल्या घरातील जे काही नजर दोष आहे तो नक्कीच दूर होतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.